नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण विभाज्यतेच्या कसोट्या पाहत आहोत. काय पाहत आहोत आपण? विभाज्यतेच्या कसोट्या. आतापर्यंत आपण दोनची कसोटी, तीनची कसोटी, चारची कसोटी, पाचची कसोटी, सहाची कसोटी आणि आतापर्यंत कधीही न पाहिलेली अशी सातची कसोटी सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. त्या सर्व सर्व कसोट्या तुम्हाला समजल्या? ओके, जर समजल्या असतील तर व्हिडिओला लाईक करत चला आणि तुमच्या वर्गातील मित्रांना किंवा इतर ग्रुपवर शेअर करत चला. कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये कुठ कितीही मोठी संख्या असू द्या, त्या संख्येला आठने निशेष भाग जातो की नाही कसं ओळखायचं? तर कसोटी आहे आठची कसोटी. आठची कसोटी काय आहे? ज्या विद्यार्थ्यांना चारची कसोटी माहीत झाली किंवा समजली त्यांना आठची कसोटी पण सोपी जाते. पहा अगोदर आठची कसोटी काय आहे? दिलेल्या संख्येतील शतक, दशक व एकक स्थानाच्या अंकामुळे, कोणकोणत्या अंकामुळे? शतक, दशक आणि एकक या स्थानाच्या अंकामुळे तयार होणारी किती अंकी संख्या? तीन अंकी. तयार होणाऱ्या तीन अंकी संख्येला जर आठने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो. एक उदाहरण पाहूया आणि मग नंतर आपण ही कसोटी आणखीन छान समजून घेऊया. एक उदाहरण काय आहे? तीन हजार आठशे
तीन हजार आठशे सोळा.
बघा एक एक उदाहरण पहा, तीन हजार आठशे सोळा ही एक संख्या आहे. सांगा बरं, या संख्येला तीनने निशेष भाग जातो की नाही? त्यासाठी आपण काय करतो? संख्येतील अंकांची बेरीज, तीन आणि आठ अकरा, अकरा आणि एक बारा, बारा आणि सहा अठरा, म्हणजे तीनने निशेष भाग जातो. चारने निशेष भाग जातो की नाही? जातो, कारण दशक आणि एकक स्थानच्या अंकामुळे तयार होणारी दोन अंकी संख्या किती आहे? सोळा. चारच्या पटीत सोळा आहे का? आहे, म्हणजे तीन हजार आठशे सोळा या संख्येला चारने पण निशेष भाग जातो. पाचने निशेष भाग जातो का? नाही जात, कारण एकक स्थानी शून्य किंवा पाच पाहिजे, म्हणजे या संख्येला पाचने निशेष भाग जात नाही. सहाने भाग जातो का? जातो, कारण दोनने तर जातोच. ज्या संख्येला दोनने आणि तीनने भाग जातो त्या संख्येला सहानेही भाग जातो. या संख्येला दोनने पण भाग जातो, तीननेही जातो, म्हणून सहानेही भाग जातो. आता आपल्याला आठची कसोटी पाहूया. आठची कसोटी काय आहे? आठने या संख्येला निशेष भाग जातो का हे पाहण्यासाठी शतक म्हणा, दशक आणि एकक या तीन अंकामुळे तयार होणारी संख्या कोणती झाली?
आठशे सोळा या संख्ये तीन अंकी संख्येला आठने निशेष भाग जातो का? आठने पूर्ण भाग जातो का बघूया. इथं आठने भाग घाला, आठ एक आठ, आठ एक आठ, आठने एकला भाग जातो का? नाही, म्हणून आपण काय केलं, शून्याचा भाग दिला. आठ दोन्ही सोळा, उत्तर किती आलं? एकशे दोन. म्हणजे या तीन अंकाला शतक, दशक आणि एकक या तीन अंकामुळे तयार होणाऱ्या तीन अंकी संख्येला आठने भाग जातो. म्हणजे या पूर्ण संख्येला तीन हजार आठशे सोळाला आठने निशेष भाग जातो. बघूया आपण इथं घालून आठने निशेष भाग जातो की नाही ते. इथं लिहितो मी आठ, आठ एक आठ, आठ न तीनला भागाला जात नाही म्हणून आपण काय देतो, शून्याचा भाग. मग पुढचा एक अंक घेतला, किती झाले हो? अडतीस झाले. आता तीनचा पाडा अडतीस आहे पण म्हणा, सॉरी सॉरी आठचा पाडा, आठचा पाडा, आठचा पाडा अडतीस आहे पण म्हणा पटकन. आठ ने किती, हा आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस मोठं होतं म्हणून आठ, आठ चौक बत्तीस. आता अडतीस मधले बत्तीस गेले, किती उरले? सहा उरले. पटकन सांगा. आता एकसष्ट झाले. आता आठचा पाडा एकसष्ट आहे पण म्हणा, आठी सती छप्पन, आठी आठी चौसष्ट मोठं होतं म्हणून पुढे जायचं नाही, आपण मागेच थांबायचं. आठी साती छप्पन म्हणजे सातचा भाग बसला. आता छप्पन्न गेले, किती उरले? एकसष्ट मधले छप्पन्न गेले, किती उरले? पाच उरले. किती झाले इथे? पाच लिहू आपण. आता किती झाले इथं? छप्पन्न. आता परत आठचा पाडा छप्पन्न आहे पण म्हणा, आठी साती छप्पन्न म्हणजे सातचा भाग बसला. काही उरलं का इथं? नाही, म्हणजे पूर्ण भाग गेला. काही उरलं नाही म्हणजे कितीचा भाग गेला? चारशे सत्याहत्तरचा भाग गेला. म्हणजेच काय, आठने या संख्येला निशेष भाग गेला. समजलं? आठने निशेष भाग जातो की नाही हे कसं ओळखायचं लक्षात आलं आपल्याला. आणखीन एक उदाहरण घेऊया. किती मोठी संख्या असू द्या, त्या संख्येला आपण आठने निशेष भाग जातो की नाही हे पाहूया. सांगा संख्या सांगा एक. सत्त्याण्णव,
हजार तीनशे चौवेचाळीस.
सत्त्याण्णव हजार तीनशे.
चौवेचाळीस.
बघा एक एक संख्या घेऊ आपण. आता या संख्येला आठने निशेष भाग जातो की नाही कसं ओळखायचं? कसोटी, शतक, दशक, एकक, शतक, दशक, एकक या तीन अंकामुळे कोणती संख्या तयार झाली? तीनशे चौवेचाळीस. इथं बाजूला लिहितो मी तीनशे चौवेचाळीस. आता तीनशे चौवेचाळीस ला आठ न भाग घालून बघा, म्हणजे आठच्या पटीमध्ये आहे का पाहता येईल आपल्याला. आठचा पाडा तीन आहे पण म्हणा म्हणता येत नाही म्हणून शून्याचा भाग दिला. आता पुढचा एक अंक घेतला, चौतीस झाले. आठ चौक किती उरले?
तीस.
दोन उरले. किती झाले? चोवीस. आठ न चोवीस ला भागा, आठ त्रिक चोवीस. किती म्हणजे या तीन अंका अंकी संख्येला आठ ने भाग गेला, म्हणजेच या पूर्ण संख्येला आठ ने निशेष भाग भाग घालून बघूया आपण. आठचा पाडा नऊ पण म्हणा, आठ ने आठला भागला आठ एक आठ, आठ ने नऊला भागाला आठ एक किती उरले? किती झाले इथं? आठचा पाडा सतरा आहे पण म्हणा. आठ दोन्ही सोळा. किती गेले? सोळा गेले. किती उरले? आता किती झाले? तेरा. आठचा पाडा तेरा आहे पण म्हणा. आठ एक आठ दोन्ही सोळा मोठं होतं. तेरा मधून आठ गेले, किती उरले? पाच. किती झाले? चोपन्न. आठचा पाडा चोपन्न आहे पण म्हणा. आठ संग अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन मोठं होते. आठ संग अठ्ठेचाळीस, चोपन्न मधून अठ्ठेचाळीस गेले, किती उरले? सहा उरले. किती उरले? सहा. आता आठचा पाडा चौसष्ट आहे पण म्हणा. आठी आठी चौसष्ट. आता पुढं काही आहे का? उरलं का? काही उरलं नाही. म्हणजे आठने सत्त्याण्णव हजार तीनशे चौवेचाळीस या संख्येला निशेष भाग गेला. आता आणखीन एक संख्या पहा, इथं घेतो मी. हम्म नऊ हजार सहाशे चोपन्न या संख्येला आठने निशेष भाग जातो की नाही कसं ओळखायचं? पुन्हा तीच कसोटी, शतक, दशक, एकक या तीन अंकामुळे तयार होणारी संख्या कोणती? सहाशे चोपन्न. आता सहाशे चोपन्न ला आठने निशेष भाग जातो का बघा. आठचा पाडा सहा पण म्हणता येत नाही, म्हणून शून्यचा भाग दिला. आता पुढचा एक अंक घेतला, पासष्ट झाले. आठचा पाडा पासष्ट आहे पण म्हणा. आठी आठी किती उरलं? एक उरलं. किती झाले? चौदा झाले. आठचा पाडा चौदा आहे पण म्हणा. आठ आठ एक आठ, किती उरले? सहा उरले. आता पुढं पुढचा अंक घ्यायला काहीच नाही, म्हणजे सहा बाकी उरली इथं, म्हणजे पूर्ण भाग गेला का? या तीन अंकां तीन अंकी संख्येला आठने भाग जातो का? नाही. म्हणून नऊ हजार सहाशे चोपन्न या संख्येला आठने निशेष भाग जातो का? भाग जात नाही. लक्षात आलं आपल्याला? म्हणजे एखाद्या संख्येला आठने निशेष भाग जातो की नाही हे कसं ओळखायचं आता आपल्याला लक्षात आलं असेल. यावर आधारित एक सराव चाचणी, ऑनलाईन टेस्ट सुद्धा मी देणार आहे. यापूर्वीच्या सर्व कसोट्या आणि यानंतरच्या नऊची, दहाची, अकराची कसोटी सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आजची कसोटी सर्वांना समजली? आवडली? आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have nice.